आठवड्यातनं तीनदा.
आठवड्यातून तीनदा तोडतायत. पहिल्या तोडण्या कशा किती किलोच्या आल्या?
100 125च्या दरम्यान. पहिली तोडी झाले 5 किलोची, दुसरी तोड्या 125 किलो, परत 100 100, आणि आता 8 दिवसात रोज तोडा आहे.
5 किलोचे, 125, 100. हा हा रोज तोडा करताय आता.
रोज आपलं इथं येऊन व्यापारी घेऊन जातात.
याच्या आधी व्यापारी ते घ्यायचे का?
नाही, 8 दिवसानंतर यायला लागले माहीत झाल्यानंतर.
लक्षात ठेवा, व्यापाऱ्यांना लक्षात आलंय की नैसर्गिक भाजीपाला चांगला आहे, चव चांगली आहे, दर चांगला मिळतोय. व्यापारी आज यांच्या शेतावर येऊन नेत आहेत. 100-100 किलोचे तोडे दर 3 दिवसाला हे काढतायत. आजपर्यंतच्या तोड्यातून किती पैसे आपल्याला मिळाले
आता एक 500-500 किलो माल गेला, आतापर्यंत 10,000 रुपये झाले.
अंदाजे? आतापर्यंत उत्तमरावांना या माझ्या कष्टकरी शेतकऱ्याला साधारण अंदाजे 10,000 रुपये मिळाले. आता तुम्ही मिशन ऑर्गॅनिकचं जे भूसुधारक आणि अन्नपूर्णा वापरलंय तर त्याचा खर्च किती आला?
3300 रुपये.
ऐकलाय तुम्ही? 3300 रुपये खर्च. अन्नपूर्णाची एक पुडी जी 2500 रुपयाला आहे आणि अन्नपूर्णाची एक बाटली जी 800 रुपयाला आहे. 3300 रुपयाच्या खर्चावर ह्या वाघानं आता 10,000 रुपये मिळवलेत. आणि हा प्लॉट अजूनही 1.5-2 महिने चालणार हे मला माहिती आहे. कुठेही वाढलेला नाही प्लॉट, अजून आरामात हा 1-1.5 महिन्याच्या पुढे जाणार प्लॉट. पहिल्या टप्प्यामध्ये हे फायद्यामध्ये आलेले आहेत. आज पैसे 7,000 रुपये प्लस मध्ये आहेत आणि हा प्लॉट अजूनही पुढे जाणार. माझ्या अंदाजानं हा प्लॉट साधारण तुम्हाला माझा जो काय अनुभव आणि अंदाज आहे 30 ते 40 हजार रुपये मिळवून देणार. बरोबर आहे का चूक?
हो, मिळणार.
बरोबर.
हा,
<laughs> 30-40 हजार रुपये मिळणार आहेत. खर्च आहे 3300 रुपये. अजून एक बाटली लागेल अन्नपूर्णाची तुम्हाला, म्हणजे अजून एक 800 रुपये लागतील.
हो,
साधारण 4-4,500 रुपयाच्या औषधावर 30 ते 35 हजार रुपये, 30-40 हजार रुपये हा माणूस मिळणार आहे. शेती परवडत नाही का?
परवडते.
परवडते.